परम सद्गुरू शुक्राचार्य महाराज मंदिर, श्री क्षेत्र बेट, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. श्री क्षेत्र बेट येथील भाविकांचे आराध्य व संजीवनी मंत्राचे जनक म्हणून प्रसिद्ध असलेले जगातील एकमेव अतिशय पुरातन जागृत परंतु जीर्णावस्थेतील श्री गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराचा जीर्णोद्धार, कायापालट व सुशोभीकरण श्रद्धेय आनंद नायर साहेब, रामानुग्रह ट्रस्ट मुंबई तसेच असंख्य दानशूर आश्रयदाते व शुक्राचार्य भाविक भक्तांच्या सहकार्याने पार पडत आहे. ही सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करण्याचे भाग्य आम्हास लाभले. हाच आमच्यासाठी परम सद्गुरूंचा आशीर्वाद. सेवेचे ठाई सदैव तत्परता असलेले खालील मग सन्माननीय अध्यक्ष आणि ट्रस्टी मंडळ, सचिव, सदस्य यांचे नावे आहेत या ठिकाणी. परम सद्गुरू श्री शुक्राचार्य महाराज मंदिर, कोपरगाव. या ठिकाणी गुरु शुक्राचार्य वंश परंपरा, फॅमिली ट्री, गुरु शुक्राचार्य ब्रह्मदेवपासून ती वंश परंपरा सुरू होऊन खाली कौरव आणि पांडवांपर्यंत दिलेली आहे. या ठिकाणी प्रवेशद्वारावर गज हत्त्यांच्या मूर्त्या या ठिकाणी आहेत, भव्य दिव्य अशा. या ठिकाणी प्रवेशद्वारावर सुरक्षा कारणाने काच बसवली आहेत. गाभाऱ्यात भाविकांना प्रवेश नसून शुक्राचार्यांची मूर्ती या ठिकाणी स्पष्टपणे दिसत आहे. भाविकांना या ठिकाणून बाहेरून दर्शन घेता येते. मिळेल. सुंदर असा परिसर, स्वच्छ टापटीप आणि जुने लाकडी बांधकाम असलेला या ठिकाणी सभागृह आहे. हा सभामंडप चारही बाजूनी.
अशा प्रकारे हा परिसर आहे मंदिराचा. सभागृहामध्ये गुरु शुक्राचार्यांचे तैलचित्र आणि विविध विषयांवर माहिती असलेले या ठिकाणी फलक लावण्यात आलेले आहे. हे अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळतील. फलक आहेत गुरु शुक्राचार्य यांच्याविषयी माहिती असलेले फलक. या ठिकाणी गोदावरी कोपरगाव नाव कसे पडले याची या ठिकाणी माहिती आहे, आपल्याला वाचनात येईल. आपण जवळून बघूया. या ठिकाणी गंगा गोदावरी मातेचे मंदिर देखील आहे. संग्रहालय म्युझियम या ठिकाणी विविध वस्तू असलेलं म्युझियम आहे. महाराजांचा मुखवटा, बटरखान्यातील भांडे.
बापरे, चम्मच किती बडी.